विदर्भात जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली होती. पुन्हा तीच शक्यता आता खरी ठरलेली आहे. आपण पाहू शकताय सत्तावीस सप्टेंबरच्या दुपारची ही वेळ आहे. साधारणतः दुपारचे तीन वाजले, मात्र अमरावती शहरातील हे पावसाचं दृश्य आहेत आणि भर दुपारी काळोख पसरला आहे. सकाळपासून ढगाळ वातावरण आणि या दरम्यान आता रस्त्यावरील अनेक वाहन चालकांनी रस्त्यावर वाहने चालवताना लाईट सुद्धा लावण्यात आलेला आहे. भर दुपारी काळोख पसरला आहे आणि पंचवीस सप्टेंबरच्या दिवशी सुद्धा सूर्याचं दर्शन झालं नाही. सव्वीस सप्टेंबरच्या दिवशी सुद्धा पाऊस कोसळला आहे. सत्तावीस सप्टेंबर आहे, दुपारच्या वेळी धो धो पावसाने हजेरी लावली आहे. हवामान विभागाची शक्यता खरी ठरलेली आहे. आता याच सप्टेंबरच्या शेवटच्या दिवसामध्ये पावसाची जोरदार मुसंडी आणि एकीकडे विदर्भातील शेतकरींचे मोठे शेतातील नुकसान झालेले आहे. अक्षरशः जमीन खरडली आहे आणि अक्षरशः संपूर्ण शेतकरी हवालदिल झाला आहेत. मोठ्या प्रमाणात विदर्भात पाऊस कोसळतोय आणि पुन्हा आपण आपण पाहू शकता दृश्य अमरावती शहरातील दृश्य आहेत. भर दुपारी काळोख पसरला आहे आणि पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. संपूर्ण नागरिक अमरावती शहरातील नागरिक सुद्धा पावसामुळे बचाव व्हावा याकरिता आडोसा घेत आहेत. मात्र वाहन चालकांनी भर दिवसा वाहने चालविताना आपल्या वाहनातील पथदिवे सुद्धा लावलेले आहेत, लाईट सुद्धा लावलेले आहेत आणि या दरम्यान आता पुढील दिवसामध्ये सुद्धा पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कॅमेरामन सागर ताडीसह मी अजय शृंगारे, पाहत रहा Vidarbha Matadar, Amravati.